नमस्कार, मी वर्षा बसमारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सर्व मुंबई आउटलुकच्या प्रेक्षकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर मग नजर टाकूया दुपारच्या झटपट घडामोडींवर. भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते वर्षा शासकीय निवासस्थानाच्या प्रांगणात ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी पोलीस पथकाने राष्ट्रध्वजास राष्ट्रीय सलामी दिली. कार्यक्रमास खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, मुख्यमंत्र्यांचे अपर मुख्य सचिव विकास खारगे यांच्यासह मुख्यमंत्री सचिवालयातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा उत्सव आज देशभरात साजरा केला जात असताना आध्यात्मिक राजधानी असलेल्या पंढरपुराच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरातही तितक्याच देशभक्तीने हा उत्सव साजरा केला गेलाय. विठ्ठल रुक्मिणी मंदिरालाही हिरवा, पांढरा आणि केशरी या तिन्ही रंगाच्या फुलांचा आकर्षक देखावा करण्यात आलाय. यासाठी झेंडू, तुळस आणि गुलछडी या पानांचा, फुलांचा वापर करण्यात आलाय. तिरंग्याची सजावट केल्याने विठ्ठल मंदिरात विठ्ठल भक्तीबरोबर देशभक्तीचा माहोल तयार झालाय. भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आज देशभरात उत्साहाने साजरा करण्यात आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून या स्वातंत्र्य दिनी अकराव्यांदा राष्ट्रीय ध्वजास सलामी देण्यात आली. यावेळी त्यांनी लाल किल्ल्यावरून देशवासियांशी संवाद साधत त्यांना संबोधित केले. डॉक्टर होण्याचे स्वप्न घेऊन वैद्यकीय शिक्षणासाठी भारतातील मुलांना विदेशात शिक्षणासाठी जावं लागतं. त्यासाठी त्यांना कुठल्याही देशामध्ये जाऊन शिक्षण घ्यावं लागतं. मात्र त्यासाठी त्यांचा पैसा मोठ्या प्रमाणावर खर्च होतो. आम्ही मागच्या दहा वर्षात मेडिकल सीट वाढवून एक लाख केले आहेत. त्यामुळे येत्या पाच वर्षात पंच्याहत्तर हजार जागा वाढवण्यात येतील असं सरकारने निश्चित केल्याच्या महत्त्वपूर्ण घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी केली. प्रत्येक कामाला निवडणुकीचा रंग दिला जातो. सर्वच राजकीय पक्षांनी आपली मते मांडली आहेत. एक समिती आपला अहवाल तयार करत असून वन नेशन वन इलेक्शनसाठी देशाला पुढे यावे लागेल. भारताच्या प्रगतीसाठी एक राष्ट्र एक निवडणूक हे स्वप्न साकार करण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी पुढे यावं असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता येत्या सतरा ऑगस्टला देण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून यासाठी सर्व तयारी देखील करण्यात येते. येत्या सतरा ऑगस्टला राज्यातील एक कोटीपेक्षा जास्त महिलांच्या बँक खात्यामध्ये प्रत्येकी तीन हजार रुपये जमा होणार आहेत. असं असलं तरी राज्यातील सत्तावीस लाख लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात पैसे सतरा ऑगस्टला जमा होणार नाहीत. त्यामागचं कारणही समोर आलेलं आहे. या महिलांच्या बँक खात्या आधार क्रमांकाशी लिंक नसल्यामुळे त्यांच्या येत्या सतरा ऑगस्टला योजनेचे पैसे मिळणार नाहीयेत, पण त्यांना सतरा ऑगस्ट नंतर दहा दिवसांनी योजनेचे पैसे मिळणार आहेत.